अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र आयोजित आढावा बैठक या ठिकाणी घेतली होती आणि या आढावा बैठकीचे अध्यक्ष लोकस्वराज्य आंदोलनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामचंद्रजी भरांडे होते. या ठिकाणी आज सबंध नांदेड जिल्ह्यातून लोकस्वराज्य आंदोलनचे कार्यकर्ते, त्यानंतर पदाधिकारी देखील या ठिकाणी होते आणि या ठिकाणी पुढील या ठिकाणी काय नियोजन आहे याकरता या ठिकाणी बैठक आयोजन केली होती. या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आज सकाळपासून या ठिकाणी सभा चाललेली आहे. आता या ठिकाणी सहा वाजलेले आहेत. सहा वाजेपर्यंत या ठिकाणी सकाळपासून कार्यकर्ते या ठिकाणी बैठकीला आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण काही कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
मी व्ही जी डोळेवाड, लोकस्वराज्य आंदोलन प्रदेश उपाध्यक्ष. सत्तावीस तारखेला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अधिवेशन, पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे आणि या ठिकाणी जो आरक्षणाचा विषय आहे या विषयाला आतापर्यंत गेल्या पंधरा वीस वर्षापासून शासनानं बाजूला सारून या ठिकाणी चळवळ मोडीत करण्याचं काम केलेले आहे. मित्र, या ठिकाणी आपण उद्या येणारे एक जुलैपासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष नेते प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर नांदेड जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी एक जुलैपासून उपोषणाला सुरुवात करणार आहेत. आपण महाराष्ट्रामधला मातंग समाज आणि वंचित समूह सर्वच या मोर्चाला, या उपोषणाला हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावून हा आंदोलन, हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक गावातला किंवा प्रत्येक घरातले एक ते दोन व्यक्ती या उपोषणस्थळी यावं, आपली उपस्थिती दाखल करावी असं या प्रकारची मी या ठिकाणी आपल्याला विनंती आवाहन करतो.
या ठिकाणी लोकस्वराज्य आंदोलनचे बरेच कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याशी चर्चा करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय सांगणार आपण याविषयी?
आज लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या विविध प्रलंबित असलेले प्रश्न घेऊन लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक भरांडे सर हे एक जुलै पासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला ते बसणार आहेत. लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं हे उपोषण चालू असणार आहे. महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील सर्व लोकस्वराज्य आंदोलनावर विश्वास असणाऱ्या लोकस्वराज्य आंदोलनाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मला आग्रहाचं निवेदन करायचं आहे.
आपण या आंदोलनामध्ये, या उपोषणा स्थळामध्ये सहभाग नोंदवावा आणि त्या त्या ठिकाणाहून आपण हे आव्हान आपण त्या स्थळाहून आपल्या स्थानिक पातळीवरून करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
ठिकाणी आपल्यासोबत अ, अध्यक्ष रामचंद्रजी भरांडे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार आपण?
जय लहुजी, जय भीम. मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष लोकस्वराज्य आंदोलन. नांदेड शहरामधील पृथ्वी लॉन्स येथे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक महत्त्वपूर्ण आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या सरकारकडे लहुजी साळवे अभ्यास आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्यात यावं, महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला सच्चर कमिशननं सुचवल्याप्रमाणे रद्द केलेलं पाच टक्के आरक्षण देण्यात यावं, समाज कल्याण विभागामधून कार्यरत असणाऱ्या ज्या योजना आहेत, स्वाधार योजना, शिकणाऱ्या मुलांना जे काय आर्थिक सहाय्य सरकारकडून दिलं जातं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि अन्याय होतो, त्याच्यामध्ये चौकशी करण्यात यावी, शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्यात यावी, डॉक्टर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना दोन हजार चार ला अंमलात आलेली आहे, त्या आजपर्यंत किती लाभधारकांना त्या योजनेचा लाभ मिळाला आणि कोणत्या कोणत्या उपजातीच्या व्यक्तीला मिळाला त्याची चौकशी करून त्याचा एक अहवाल या ठिकाणी जाहीर करण्यात यावा. गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमीन कास्त करून करणाऱ्या खाणाऱ्या लोकांची संख्या या ठिकाणी आहे, परंतु ते गायरानाचे पट्टे आजतागायत त्यांच्या नावे झालेले नाहीत. त्यांना त्यांच्या नावे पट्टे दे देण्यात यावेत करून. प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमीचा प्रश्न आहे आणि मागासवर्गीय लोक व्यक्ती वारल्याच्या नंतर सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी सवर्ण लोक विरोध करत असतात आणि मोठ्या प्रमाणात गायरान जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे मागासवर्गीय व्यक्तीला पुरण्यासाठी सुद्धा जागा नाही अशा अनेक गावामधल्या तक्रारी आहेत. मग कापशी गुंफा असेल, गोळेगाव असेल, अशा अनेक गाव आहेत. या गावामधले जे काही प्रश्न आहेत त्या गावातले प्रश्न तातडीने मार्गी लावावेत, जेणेकरून ती स्मशानभूमीची जागा तिथल्या समूहाच्या नावे करण्यात यावी. या मागणीसह जे काही अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात होत आहेत, ज्या ज्या ठिकाणी विनयभंगाच्या तक्रारी होतात, बलात्काराच्या तक्रारी होतात, खून करून माणसं मारली जातात आणि अन्यायग्रस्त माणूस जेव्हा पोलीस स्टेशनला जातो तेव्हा तो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू नये, तो तक्रार मागे घ्यावा, यासाठी पोलिसांमधले जे काही जातीवादी लोक आहेत, भांडवलदार लोकांना हाताशी धरून राज्यकर्त्याच्या हातचं भावलं बनवून अन्यायग्रस्त लोकांवर दरोड्याचे गुन्हे टाकून लादून त्यांना या ठिकाणी मोठा त्रास दिला जातोय. या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी अशा अनेक मागण्यांच्या अनुषंगानं येत्या सत्तावीस जून पासून राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि आम्ही राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, प्रलंबित असलेल्या मागण्याच्या अंमलबजावणीसाठी, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी, बेरोजगारांना उद्योगासाठी आधार मिळाला पाहिजे यासाठी, या सगळ्या मागण्या घेऊन एक जुलैपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहोत. हा निर्णय घेण्यासाठी आज ही महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीचे अध्यक्षता माननीय व्ही जी डोवाड यांनी केलेली आहे. या बैठकीला Raosaheb Dada Pawar, T M Waghmare, S V Rode, Balajirao Patole, Namewar sir, Dhondopant Bansode, Nagorao Kamalakar, संगीताताई पवळे, संजीवनीताई सूर्यवंशी आणि वाघमारेताई यांच्यासह डी एन मोरे सर या अनेक संभाजी वाघमारे तमाम तालुक्यातले सगळे पदाधिकारी, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे साहित्य परिषदेचे प्रदेश अध्यक्ष मांजरमकर सर, लसाकमचे बी पी तांदळीकर सर, समतावादी एम्प्लॉईजचे राहुल गायकवाड सर, अनेक ॲडव्होकेट शिवाजी बर्दापुरे यासह अनेक मान्यवर तरुण विविध विभागातले पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सरकारनं या लढ्याकडे दुर्लक्ष करू नये. सरकारनं आपल्या बगलबच्चांच्या माध्यमातून समाजाच्या प्रश्नां प्रश्नांना केराची टोपली दाखवू नये. अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये जे काही अनागोंदी झाली आणि हे कारण लावून गेल्या सात आठ वर्षापासून जे महामंडळ बंद आहे त्या महामंडळाला सात आठ वर्षाचा जो काही निधी आहे भरीव, तो निधी देऊन तो चालू करण्यात यावा, या सगळ्या मागण्यांच्या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी शोषित पीडित जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी हे नांदेडला एक जुलैपासून आरंभ होत असलेले उपोषण निश्चितपणानं सरकार जर दुर्लक्ष केलं करणार असेल तर सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागेल.
या ठिकाणी प्राध्यापक Ramchandarbharade यांच्या संस्थेचंच नाव आहे की या लोक स्वराज्य आंदोलन. या ठिकाणी माननीय प्राध्यापक Ramchandarbharade हे छोट्या मोठ्या एक कोणताही समाज न करता माणूस जात जो समाज आहे त्या माणूस जातीच्या समाजाला रात्र असो दिवस असो या कधीही असो एका हाकेला ओ देऊन त्या ठिकाणी जो अन्याय होत आहे त्याला न्याय मिळवण्यात जातात. त्या ठिकाणी त्यांनी लाठी खाऊ काठी खाऊ त्या ठिकाणी यांचा दिसत आहे. या ठिकाणी जो समाज आहे, जो यांचे कार्यकर्ते आहेत ते देखील तेवढ्याच तातडीने त्या ठिकाणी जातात आणि समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी जे सत्तावीस तारखेला पावसाळी अधिवेशन आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी आज बैठक लावली होती आणि या ठिकाणी त्यांनी उपोषण करणार आहेत. खरोखर या ठिकाणी त्यांनी कोणतीही मागणी धरली की ती मागणी शेवटाला नेतात, याचंच नाव म्हणजे प्राध्यापक भरांडे आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या संस्थेचं काम अतिशय उत्कृष्ट महाराष्ट्रभर चालतं. या ठिकाणी पाहतात आपण नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्ते बरेच या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि या ठिकाणी ज-, ज्याप्रमाणे या ठिकाणी उपोषण होणार आहे, उपोषणाला देखील तेवढ्याच प-, पद्धतीने या ठिकाणी कार्यकर्ते जमणार आहेत. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
भरांडे साहब तुम आगे बढ़ो, भरांडे साहब तुम आगे बढ़ो, भरांडे साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. सर तुम आगे बढ़ो, सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.